परिचयाचे डॉक्टर सांगतो, आपल्या दौंड परिसरातले सगळ्यात मोठे डॉक्टर, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर लोणकर. अनेकांना जीवन त्यांनी दिलं, अनेकांचं जीवन वाचवलं, परंतु एक अर्ध्या कासऱ्याच्या अंतरावर त्यांची आई आहे. हॉस्पिटल आणि त्यांचं घर जास्त अंतर नाही, फक्त रस्त्यामध्ये. इथं हॉस्पिटल आणि इथं घर आहे. रात्रंदिवस हॉस्पिटलमध्ये कार्यरत, अनेक गेलेल्या जीवाला वाचवण्याचं धारिष्ट त्यांनी केलं आणि बऱ्यापैकी त्यांना त्यांच्या त्या सेवेमध्ये यश आलं. परंतु दुर्भाग्य, अर्ध्या कासऱ्याच्या अंतरावर असणारी जन्मदाती आई, तिला हृदयविकाराचा झटका आला, त्या आईला वाचवता आलं नाही. कुठं राहिली आपली सत्ता? कुठं राहिलं आपलं ज्ञान? कुठं राहिलं आपलं विज्ञान? बऱ्याचदा मान्य करावं लागतंय, या सगळ्यांच्या पुढे एक सगळ्यात मोठी सत्ता आहे आणि त्या सत्तेचं नाव देव आहे, त्या सत्तेचं नाव देव आहे.